पूर्ण नाव?
कल्याणी समाधान खंडागळे.
ओके. पूर्ण पत्ता काय तुझा? मुक्काम?
खैरो.
पोस्ट?
गांगणगाव.
जिल्हा?
बुलढाणा.
ओके. जन्मतारीख काय तुझी?
4/9/2007.
लग्नासाठी वय पूर्ण आहे का तुझा?
हो.
लग्न करायचंय तुला?
हो.
कोणासोबत करायचंय?
दत्ता निकम.
दत्ता निकम सोबत. किती वर्षापासून ओळखते त्याला?
3.
3 वर्षापासून. स्वखुशीने करते लग्न?
हो.
का जबरदस्ती केली मुलाने?
नाही.
ब्लॅकमेलिंग केलंय?
नाही.
चाकूचा, बंदुकीचा धाक दाखवलाय?
नाही.
काही गुंगीचं औषध देऊन आणलंय का तुला?
नाही.
स्वइच्छेने आली तू?
हो.
स्वतःच्या मर्जीने आली?
हो.
घरून येताना सोनं दागिने घेऊन आली का?
नाही.
रिकाम्या हाताने आली?
हो.
तुझं हे लग्न पहिलं, दुसरं?
पहिलं.
मुलाचं लग्न पहिलं, दुसरं?
पहिलं.
ह्याच्या अगोदर लग्न, साखरपुडा कुठं झालाय का दोघांचा?
नाही.
मुलगा सांभाळू शकतो तुला?
हो.
गॅरंटी आहे?
हो.
किती टक्के?
100%.
नक्की?
हो.
पूर्ण विचार करून सगळ्या प्रश्नांची उत्तर देतेस तू.
हो.
करायचं लग्न?
हो.
आज करायचं का उद्या?
आज.
ओके. तुमचं पूर्ण नाव?
दत्तात्रय कामेश्वर निकम.
पूर्ण पत्ता?
अमोना, शेगाव.
जिल्हा?
चिखली, बुलढाणा.
जन्मतारीख काय तुझी?
4/9/2002.
लग्नासाठी वय पूर्ण आहे तुझं?
हो.
लग्न करायचंय?
हो.
कोणासोबत?
कल्याणी समाधान खंडागळे.
किती वर्षापासून ओळखतो तिला?
3 वर्षापासून.
स्वखुशीने करतोय लग्न का जबरदस्ती केली तिला?
नाही.
ब्लॅकमेलिंग केलंय?
नाही.
चाकूचा, बंदुकीचा धाक दाखवलाय? काय गुंगीचं औषध देऊन आणलंय का तिला?
नाही.
स्वेच्छेने आली ती?
हो.
स्वतःच्या मर्जीने आली. मुलीने घरून येताना सोनं दागिने घेऊन आले का?
नाही.
रिकाम्या हाताने आली. करायचं लग्न? आज करायचं का उद्या?
आताच.
हा?
आज.
नक्की? दोघांची इच्छा आहे लग्न करायची? दोघंही दोघांना शेवटपर्यंत साथ देणार का?
हो.
ओके.